नमस्कार.
आपण आज या तळेगावमध्ये कांदा या पिकाची पाहणी करण्याकरता आलेलो आहोत. तर आपण या शेतामध्ये हजर आहोत. तर आपल्या धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट या शेतकऱ्यांनी जे वापरले, कसे वापरले आणि त्यांना काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि हा या क्षेत्रफळात त्यांच्या कांद्याचं मार्गदर्शन त्यांच्या तोंडून ऐकू आपण. तर सर नमस्कार.
नमस्कार सर.
सांगा, तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी सर शांताराम शालिग्राम म्हात्रे, तळेगाव पातुर्डा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9822903174.
बरं सर, तुम्ही आपल्या धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट हे RPH76, मायकोरिच, इमोनोरिच, बिजोरिच हे तुम्ही वापरले, तर या कांद्याचे कसे वापरले, कोण्या पद्धतीने वापरले, आम्हाला त्याच्याबद्दल सांगा.
हा. बरं, ठीक आहे सर. आम्ही कांद्याची ज्यावेळेस पेरणी केली त्यावेळेस आपण बियाची बीज प्रक्रिया केली.
हां हां हां
आपण त्यावेळेस बिजोरीच आणि rph76 या दोनची आपण बीज म्हणजे बिया न्यायला आपण याची बीज प्रक्रिया केली, नंतर पेरणी केली.
हां हां बीज पेरणी केली.
हा,
त्याच्यानंतर तुम्ही किती फवारण्या घेतल्या कांद्यावर?
पेरणीनंतर मग त्याचं तणाचं नियोजन केलं आणि नंतर आम्ही एक खताचा डोस घेतला.
हां बर.
त्याच्यानंतर आम्ही 15-15च्या दिवसाच्या कालावधीने 4 फवारण्या आपण या सर्व प्रोडक्टच्या घेतल्या.
हां
मग आपण प्रथम फवारणीमध्ये इमोनारीज घेतलं,
म्हणजे तुम्ही हां
मायकोरीज घेतलं, हे बुरशीनाशक आहे, आणि हे rph76 आणि एक आपलं हे स्टिकोरीज घेतलं.
हां बर.
हां, हे स्टिकरसुद्धा आपण वापरलं.
स्टिकरसुद्धा वापरलं तुम्ही? बरं, किती फवारे घेतले सर आपल्या धन्वंतरी प्रोडक्टचे, rph76 यांची या प्रोडक्टचे किती फवारे घेतले?
सर आम्ही 4 फवारण्या घेतल्या.
बरं, 4 फवारणीत तुम्हाला काय फायदा झाला असं तुम्ही सांगसाल?
तर सर असा भरपूर फायदा झाला, कारण की आता मी बघत आहो, मी या अगोदर बी रसायन वापरलं, रासायनिक औषधी वापरल्या, पण हा पहिला असा माझा अनुभव आहे की मी 5 ते 6 वर्षापासून सरासरी कांद्याचं उत्पन्न घेऊन राहिलो.
हां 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 बरं, 5 वर्षापासून, 5 ते 6 वर्षापासून तुम्ही रेग्युलर कांद्याचं उत्पन्न घेता तुमच्या क्षेत्रामध्ये.
पण हा घेऊन राहिलो.
बरं, तुम्हाला या वर्षीच्या कांद्यामध्ये मागचे जे तुमचे उत्पन्न घेतलं याच्यामध्ये काय बदल वाटतो?
खूप फरक आहे. आता मला कानपुरे साहेब आणि मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ज्या पद्धतीने मला कांद्याचं नियोजन सांगितलं त्या पद्धतीनं मी बीज प्रक्रियेपासून सुरुवात केली.
हां हां असं.
हा, बीज प्रक्रिया केली.
हां, नाही नाही, तुम्हाला काय फायदा झाला आता कांद्यात?
बीज प्रक्रिया फायदा म्हणजे असा झाला की आज आपला कांदा जो हा दिसत आहे, हा 2 हेक्टर 35 आरचं क्षेत्रफळ आहे.
हां हां हां
तर आज परिस्थिती आमच्या गावामध्ये व्हायरस आहे कांद्याचा, पण अशा परिस्थितीत आपला कांदा एक नंबर क्वालिटीचा पाहायला मिळत आहे.
हां बर.
तर लोकांना 60 ते 70 पिकून राहिला असे म्हणजे शेतकरी सांगत आहे.
हां, एकरी एकरी.
हा, पण मला असं जाणवत आहे की बा आपल्याला 150 क्विंटल कांदा होण्याची शक्यता आहे, दिसतच आहे.
हां हां
आपण या कांद्याची क्वालिटी बघू शकता. हे पहा, हे कांदे पहा,
दाखवा कांदा.
हां, दाखवा.
आता ह्या अशा साईजचे कांदे आपल्या सर्व शेतामध्ये तुम्ही पाहू शकता. तुम्ही कोणताही कांदा उपटा
दाखवा आहे, खाली घ्या सर, खाली दाखवा, इकडे दाखवा हे.
बघा.
एकदम झूम करून दाखवा खाली.
हा,
चला दाखवा पुढं. सर्व कांदा चांगल्या पद्धतीनं साईज झालेली आहे, चांगली साईज झालेली आहे. जरा वर करा कॅमेरा. आणि बढिया रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. बघा बघा इकडे दाखवा असा.
एक नंबर रिझल्ट आहे.
हां
हे बा, तुम्ही कोणताही कांदा उपटा, हे बा, हे कांदे सारखी क्वालिटी आहे.
हां, उपटून दाखवा दोन तीन, एक दोन. हां दाखवा सर.
कोणताही कांदा तुम्ही जरी उपटला तर हे सारखी क्वालिटी आहे,
हां बढिया बढिया बढिया, चांगला आहे, खूप बढिया.
बघू शकता. हा,
चांगला रिझल्ट आलेला आहे तुम्हाला सर. तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता सर?
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही या धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत तर बियाण्याला लावण्यापासून तर एंडपर्यंत जर आपण स्प्रे घेतले तर या पोझिशनचा कांदा आपल्याला पाहायला मिळणार आहे, यात काही शंकाच नाही. तर हरेक शेतकऱ्यांनी धन्वंतरी कंपनीचे जे औषधं आहेत ते औषधं वापराव्या असं मला वाटते.
बरं, आणखी मी असं सांगू इच्छितो शेतकऱ्यांना की जर धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर तुम्हाला पिकामध्ये फायदा होतोच होतो, पण तुमच्या जमिनीमध्ये तुमच्या मातीचा चांगला आणखी फायदा होतो. माती भुसभुशीत होते, मातीमध्ये जीवाणू गांडूळ तयार होतात, मातीची सुपीकता पण वाढते. तर हे धन्वंतरी कंपनीच्या प्रोडक्टमुळे शक्य घडू शकते. आणि हे आपण आता या रिझल्टमुळे आपण हा बघत आहे रिझल्ट. शेती माती बी चांगला भुसभुशीत झालेली आहे, कांदा उपटायला सोपा जात आहे, एकदम बढिया रिझल्ट आलेला आहे.
हा,
तर म्हात्रे साहेब, आपण पूर्ण समाधानी आहे?
खूप समाधान आहे सर मी.
तुम्हाला काय वाटते, किती एकरी किती उत्पन्न होईल, येऊ शकते तुम्हाला या कांद्याबद्दल आज?
आता एकरी आमच्या गावामध्ये ज्यांनी रसायन वापरलं, मी त्या शेतकऱ्यांचे मनोगत घेतले तर त्यांचा 60 ते 70 म्हणजे 100 क्विंटलच्या आतमध्ये एकरी आरेज आहे.
हां हां, अवरेज आला एकरी. आता आपल्याला किती येईल असं तुम्हाला?
आता मला याची पूर्ण खात्री आहे की 150 क्विंटलचा आरेज आणि या कांद्याची जी क्वालिटी आहे हे क्वालिटी कोणाच्या कांद्याला नाही आहे.
म्हणजे हां हां हां, या कांद्याची
हे क्वालिटी बघू शकता तुम्ही कांदा, याची जे क्वालिटी आहे हे क्वालिटी आपल्या कांद्याला आहे.
क्वालिटी कोणाच्या
त्यामुळे या कांद्याला 200 ते 300 रुपये जास्तीचा भाव मिळण्याची शक्यता आहे.
भाव मिळू शकतो, मिळू शकतो. बरं बरं बरं, तुमचा आता मला एक सांगा, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून तुमचा किती टक्के फायदा झाला ना?
माझा 100% फायदा झाला, मी खूप समाधानी आहे.
आणि इतर शेतकऱ्याला बी हे प्रोडक्ट वापरून चांगला फायदा होऊ शकतो असं आपण त्यांना एक संदेश देऊ शकतो आपण शेतकरी बांधवांना.
हो, बरोबर आहे.
तर तुमचा चांगला फायदा झाला, तुमचं चांगलं समाधान आहे.
हो सर, जय धन्वंतरी, जय धन्वंतरी.
तर जय धन्वंतरी, जय धन्वंतरी, जय जय धन्वंतरी. कट करा.